हा प्रथम आम्हालाही मान्य आहे आणि जनतेचं सुद्धा आम्ही या ठिकाणी मनापासून आभार मानतो की आज या ठिकाणी पंढरपूरमध्ये 36 पैकी जवळजवळ 24 जागा या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या या निमित्तानं आलेल्या आहेत. मंगळवेढ्यामध्ये सुद्धा 20 पैकी 11 जागा ह्या भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या आहेत. आणि मताधिक्याचं जर आपण बघितलं तर मंगळवेढ्यामध्ये जवळजवळ 4000च्या आसपास हे सगळ्या उमेदवाराची जर बेरीज केली तर त्या समोरच्या पार्टीपेक्षा सुद्धा आज तिथं सर्व पक्ष, सर्व आघाड्या सगळ्या एकत्रित येऊन त्या ठिकाणी लढल्या गेल्या. परंतु आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या दोन्ही एकत्र करून त्या ठिकाणी लढलो आणि जवळजवळ 3.75-4 हजाराचं आम्ही लीड त्या ठिकाणी सर्व नगरसेवकांना मिळालं. पंढरपूरमध्ये सुद्धा जर नगरसेवकांची जर बेरीज बघितली तर मोठ्या प्रमाणात अशाच फरकानं त्या ठिकाणी जरी नगराध्यक्ष मोठ्या फरकाने या ठिकाणी जरी निवडले असतील, परंतु सर्व नगरसेवकांची जर बेरीज केली तर त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक मतं हे भारतीय जनता पार्टीला आम्हाला या ठिकाणी पंढरपूरमध्ये सुद्धा पडलेले आहेत. आणि नक्की खात्री आहे आम्हाला की आम्ही दोन्ही नगरपालिकेमध्ये की कुठलंही राजकारण झालं गेलं, परंतु विकासाच्या बाबतीत, लोकसेवेच्या बाबतीत आम्ही कुठल्याही गोष्टीला त्यामध्ये राजकारण आडवं आणणार नाही. आम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये कामकाज करत असताना हा पॉझिटिव्हली लोकाभिमुख लोकांची सेवा करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू, एवढे या निमित्तानं आपल्याला सूचित करतो.
पंढरपूरची जी निवडणूक
दिसून येते, भविष्यामध्ये ते सत्ताधारी एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करू शकतात, पण त्यावेळेस तुम्ही हातात हात घालून काम करणार त्याच्यात.
एक लक्षात घ्या, म्हणजे माझा स्वभाव बी तशाच पद्धतीनं आहे की विकास सगळ्याचाच असेल तर विकासाचं काम करत असताना त्या ठिकाणी राजकारणाची जोडी बाहेर ठेवून जोपर्यंत आपण येत नाही तोपर्यंत शहराचा, तालुक्याचा, या मतदारसंघाचा विकास होत नाही.
मालकांचा
आणि काय होतंय की त्यांनी मोठं आम्ही मोठं हे करत बसण्यापेक्षा ते जरी आले त्यांचंही आम्ही त्या ठिकाणी स्वागतच करणार आहे.
म्हणजे भाजपमध्ये आले तरी स्वागत,
नाही कुठेही आले तरी सत्तेत आले तरी नाही, कुठेही आले तरी आम्ही स्वागत करणार आहे.
भाजपमध्ये आले.
त्यामुळं ह्या शहराच्या विकासासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतील त्या सुद्धा आम्ही एक पाऊल पुढे होऊन त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि ते जरी विरोधात आमच्या जरी निवडून आले असतील तरी सुद्धा विकासाच्या बाबतीत आमचे कुठलेही नगरसेवक किंवा आमचे सगळे पदाधिकारी हे 100% शहराच्या विकासाच्या पाठीशी राहतील.
कॉरिडॉरचा फटका या निवडणुकीमध्ये बसलाय भाजपला. काय आता कॉरिडॉर रद्द होणार म्हणून चर्चा असते, काय नक्की काय चाललंय?
कॉरिडॉरच्या बाबतीतलं खरं म्हणजे वावड्याच खूप फुटवल्या गेल्या, परंतु कॉरिडॉरच्या बाबतीत आम्ही प्रत्येक वेळेला सांगत आलोय की कॉरिडॉर जरी व्हायचा झाला तरी येथील लोकांना, इथल्या प्रतिनिधींना या ठिकाणी विचारल्याशिवाय, त्यांना विचारात घेतल्याशिवाय जे जे बाधित लोक आहेत, हा जे राजकारण करणार आहेत त्याच्यावरती तो भाग वेगळा आहे, त्यांना विचारलं किंवा नाही विचारलं त्याच्यापेक्षा जे खरे बाधित आहेत त्यांचं मत काय आहे या बाबतीतला विचार घेऊनच कॉरिडॉर होणार आहे हे मागेही सांगितले ना, आत्ताही सांगतो.